मित्रांनो, हे आहे ताडोबाच्या जंगलातील खुले वाघ. हे आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी आपल्या समोरच बघू शकत आहोत. खूप रोमांचकारक हा अनुभव आहे व तो सर्वांनी अनुभव घ्यावा म्हणून ताडोबाला एकदा तरी भेट द्यावी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लोणारहून चाललेलो आहे ताडोबाच्या जंगल सफारीला. माझ्यासोबत शिवराज आहे. शिवराज हाय. व आमची सर्व फॅमिली, आई, पप्पा, राहुल, आम्ही सर्व ताडोबामध्ये जंगल बघण्यासाठी चाललेलो आहोत आणि हा एक चांगला अनुभव आम्हाला येणार आहे. आई साहेब, आमच्या मातोश्री पण सोबत आहेत. तर आम्ही आता ताडोबा या सर्वात मोठा नॅशनल पार्कमध्ये चाललेलो आहे. तिथे वाघांची संख्या खूप जास्त आहे. आता सकाळचे 6 वाजलेले आहेत व सूर्योदय झालेला आहे. आम्हाला थोडं लेटच झालं, परंतु आता आम्ही समृद्धी हायवेने पुढे जाणार आहोत चंद्रपूरला. तर चला बघूया आज ताडोबाचे वाघ आणि ताडोबाचं वन्यजीव अभयारण्य. धन्यवाद मित्रांनो.
ताडोबाला जाण्यासाठी मेहकरवरून आम्ही समृद्धी महामार्गाने नागपूरच्या दिशेने रवाना झालो.
आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. आता एक मुंबईकडे आणि एक नागपूरकडे रस्ता जातोय, तर आपल्याला नागपूर कडून आम्हाला जवळपास 3 तास झालेले आहे निघून आणि आता आम्ही आमच्या समृद्धीचा जो स्टॉप आहे टोल बूथ, तो सिंधी बायपास, सिंधी ड्रायपोर्ट हा आहे. आता आपण तिथे पोहोचत आहोत.
नागपूरपासून जवळच असलेला सिंधी ड्रायपोर्ट येथे आम्ही एक्झिट घेतला समृद्धीवरनं व समोर आता चंद्रपूरच्या दिशेने आम्हाला जायचे आहे.
आणि आता आम्ही टोल नाका क्रॉस केलेला आहे. जवळपास 800 ते 850 रुपये टोल आम्हाला पडला असेल.
येणे व जाणे दोन्ही साईडचा टोल 800 पर्यंत. हे आहे सिंधीचं रेल्वे स्टेशन. येथूनही आपल्याला ताडोबाला खूप जवळ जाता येईल.
समृद्धी महामार्ग सोडल्यानंतर आम्ही लागलेलो आहे हिंगणघाट या नॅशनल हायवेला आणि आता समोर जांब हे एक गाव येईल. जाम गाव नंतर चंद्रपूर येईल.
हा आहे तपासणी नाका कोंडेगाव. कोंडेगाव येथे आपण किती लोक आहोत याची नोंद करावी लागते, वाहनाची नोंद करावी लागते.
व तेथून पुढे आम्हाला घनदाट जंगलामधला रोड लागलेला आहे. व नंतर आलं आमचं पगमार्क the jungle lodge. इथे आमची बुकिंग होती व खूप सुंदर ठिकाण होतं.
मित्रांनो, पगमार्क हॉटेलमध्ये आपण आलेलो आहेत आणि शुभम मेहराजी आपले मॅनेजर इथे आहेत.
शुभम मेहरा.
खूप सुंदर असं हॉटेल आहे. शिवराज, कसं आहे हॉटेल?
चांगलं.
इथला स्टाफ व सर्व्हिस खरंच खूप छान होती. व हॉटेलमध्ये स्विमिंग पूलही होता. स्विमिंग पूलचा खूप चांगला आनंद आम्ही इथे घेतला. रूमही स्वच्छ व क्लीन होत्या. येथे आमची रूम होती आणि हे सुंदर असं पगमार्क लॉज. खूप वाजवी दरात हे लॉज आपल्याला भेटलं आणि खूपच सुंदर अशी व्यवस्था यांनी केली. आम्ही इथे सर्वजण फ्रेश झालो, पोहण्याचा आनंद इथे घेतला, सर्व थकवा इथे आमचा निघून गेला व पुढे आम्ही आमच्या जंगल सफारीकडे आता निघतच आहोत. लंच आम्ही केला व आता निघतोय. ताडोबाच्या हॉटेलमधून निघाल्यावरच पुढे जंगलच्या आधीच आम्हाला एक तलाव लागला व त्या तलावात सरळ सरळ आम्हाला अनेक प्राणी दिसले. त्यामध्ये हरिण, सांबर, आपला गौर हे सर्व होतं.
मित्रांनो, माझ्या मागं आपण बघत आहात हे पूर्ण कमळचं एक तलाव आहे. इथे पूर्ण कमळच कमळ दिसतंय आपल्याला.
याला जनुना तलाव असे म्हणतात. आपण जनुना गेटकडे जाताना हे तलाव लागते. या तलावात अनेक पक्षी आम्हाला भेटले.
खायला खूप हे जायला त्याच्यामुळे सट.
कमळ पक्षी, ब्ल्यू हेन. हे आहे मित्रांनो क्रॉकोडाईल ट्री. या झाडांचा वरचं आवरण हे पूर्ण मगरसारखं दिसते.
जनुना गेटवर आपण आलेलो आहे आणि 2:30ला आपली सफारी आहे. <clears throat> इथे कॅमेरा वगैरे पण सर्व काही मिळतात भाड्याने, <clears throat> आपण घेऊ शकतो. आणि आपल्याजवळचा कॅमेरा जर असेल तर त्याची 250 रुपये फीज असते.
सफारीची येथील फी आहे 5000 रुपये.
आता आमची सफारी रेडी होत आहे.
हा बफर झोनमध्ये येते.
आमची गाडी आलेली आहे आणि आम्ही सगळे बसलेलो आहोत गाडीमध्ये.
आणि जनुनाच्या बफर झोनमधून आमची सफारी निघलेली आहे.
माझं नाव राधेश्याम मिश्रा, जनुना बफर गाईड.
विजय मिश्रा.
मेश्राम, मेश्राम.
मेश्राम.
मेश्रामच आहे सर इथं.
हे दोघे आमच्यासोबत होते, आमचा गाईड व ड्रायव्हर. सफारीची सुरुवातच आम्हाला स्पॉटेड डिअरपासून झाली, म्हणजे हरिण, मराठीमध्ये चितळ. व त्यानंतर लगेच सांबरची सायटिंग आम्हाला इथे झाली व लेकच्या जवळच एक छोटी मगर आम्हाला इथे दिसली. त्यानंतर इंडियन गौरचा एक मोठा कळपही आम्हाला लागला. सर्व परिवारासोबत हा कळप इथे चरत होता.
आज सकाळीच डब्ल्यू मार्क एक फिमेल टायगर इथून गेलेली आहे असं यांनी आम्हाला सांगितलं आहे. आता आम्ही तिथेच वेट करत आहोत. हा पाणवठा आहे, इथे पाण्याचा सोर्स आहे. तर इथेच आम्ही आता उभे आहोत आणि वेट करतो आहे.
ताबडतोब आमचा ड्रायव्हर आम्हाला म्हटला की इथून पुढे जाऊया. त्याला एक मेसेज आला होता की बाजूच्या एका लेकमध्ये एक वाघीण बसलेली आहे. तर चला ती वाघीण आम्हाला दिसते का बघूया आता. छोटी मधू असे तिचे नाव आहे. या तलावाच्या दिशेने आम्ही जोरात जात होतो व पुढे खरंच आम्हाला या वाघिणीचे दर्शन झाले. छोटी मधू हे या वाघिणीचं नाव आहे. आपण तिला पाणी पिताना बघतोय.
भरपूर वेळ इथे बसल्यानंतर ही वाघीण आमच्या सफारी गाडीच्या अगदी जवळून पुढे गेली. पुढे तिला एक सांबर दिसत होतं. त्या सांबरच्या दिशेने ती शिकार करण्यासाठी निघाली होती. जनुना बफर सफारीमध्ये वाघिणीचे दर्शन झाल्यामुळे आम्ही सर्व अगदी आनंदी झालो होतो. आमचा शिवराजही खूप खुश झाला होता, कारण त्याला प्रथमच जंगलातील वाघ दिसला होता, म्हणून आम्ही खूप आनंदी होतो. आज अनेक प्राण्यांचे दर्शन झाल्यानंतर आमचा प्रवास संपलेला होता व आम्ही रिटर्न निघलोय.
विजय आमचा ड्रायव्हर होता व याच्यामुळे आम्हाला टायगर दिसू शकला लवकर. Thank you Vijay. सकाळचे 5 वाजलेले आहे आणि आमच्या आता कोर एरियातली मोहर्ली गेटची सफारी आम्ही चालू करत आहोत आणि खूपच मस्त वातावरण मागे आहे. आमच्या मागे लेक आहे मोठा. आम्ही सर्व रेडी झालेलो आहोत. आता आम्ही चाललोय मोहर्ली गेटला. आणखी सायटिंग होईल. कालही
मोठ्या प्रमाणात सायटिंग झाली व आजही होईल.
नमस्कार, माझं नाव दिलीप शेंडे. मोहोर गेटवर आपण गाईडचं कार्यरत आहे.
बरं, किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला?
आणि जवळपास 18 ते 20 वर्षाचा.
बरं,
तर त्यावेळेस जेव्हा प्रवास गेलो होतो त्यावेळेस सुद्धा आम्ही इथं काम करत होतो, तेव्हापासून काम करत आहे.
ओके, बरं बरं बरं. खूप चांगलं गाईड करतात हे असं ऐकलं आहे आम्ही. आता बघूया आपल्याला कोणती कोणती सायटिंग होती. तर सकाळी आपण मोहर्ली गेटवरून निघलेलो आहे जिप्सीमध्ये. यांचं नाव
त्याचं नाव प्रणय.
प्रणय हा आपला ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर.
तो आता जिप्सी घेऊन चाललेला आहे. चला तर बघूया.
दुसऱ्या दिवशी आमची मोहर्ली गेटची सफारी होती व याची फीज आहे 6600 रुपये व बरीच गर्दीही इथे होती व इथे हमखास सायटिंग होती असे आम्हाला सर्वांनी सांगितलं होतं.
करतो इथं पक्ष्यांचा आवाज करून त्यांना घाबरवतो, म्हणजे प्राण्यांचा
ही जंगलाच्या गाभ्यातली म्हणजे कोर एरियातली सफारी आमची होती
ही शेंड्या तो शेंड्या दिसला का?
व आम्हाला सुरुवातीला रॉकेट टेल
दोन.
दिसला का?
ड्रँगो दिसला,
नाही.
एवढी चिकन चिमणी सारखं.
ते काय?
त्यानंतर जंगली कोंबडा दिसला,
किती सुधरेल मस्त.
त्यानंतर घोरपड, ड्रॅगन लिझार्ड, मधुबाज हा पक्षीही आम्हाला पाण्याच्या काठी पाणी पिताना दिसला. हे ताडोबाचं मोठं तलाव इथे आहे.
पुन्हा एकदा स्पॉटेड डिअरचं मोठं कळप म्हणजे जवळपास 100 हरिणांचा कळप आम्हाला लागला. आणि ही पुन्हा एक मोठी मगरमच्छ आम्हाला तलावाच्या काठावर ऊन खात असताना दिसली. प्राण्यांची किलबिल इथे चाललेली होती. या एरियात खूप मोठ्या प्रमाणात प्राणी आम्हाला दिसत होते.
आत्ताच आम्हाला एका जिप्सीवाल्याने सांगितलं की समोर एक दडियल नावाचा एक मेल वाघ आहे तिथे. तर दडियल कसं काय बरं सांगा?
जाळीवरून दडील नाव पडलेलं आहे.
त्याच्या दाढीवरून त्याला दडियल नाव पडलेलं आहे असंही म्हणतात.
त्या हां.
कोणत्या लेकवर आहे का तो?
नाही, मेन या रस्त्यालाच असतात. रस्ता रोडला असणार किंवा कुठं साईडला बसला असणार.
बरं बरं,
समोर गाड्या लागलेल्या आहे. त्या गाड्या आहेत त्याच्यावर असेल मला असा अंदाज आहे.
चालेल. रोडवर किंवा रोडच्या साईडला तो बसलेला असेल असं एक मत आहे.
गाईडनी सांगितल्याप्रमाणे खरोखर तो रोडच्या साईडलाच आम्हाला बसलेला दिसला.
शिवराज काय आहे तिथे? हो का, कुठं?
हा ताडोबातला दडियल नावाचा एक नर मेल वाघ आहे व तो आता झोपलेला होता. मोठा असा डोळ्यात भरणारा हा वाघ आम्हाला समोरच दिसत होता. आम्ही त्याची उठण्याची प्रतीक्षा करत होतो. बराच वेळ गेल्यानंतर तो उठला.
पूर्णच आहे गाडी, गाईड, ड्रायव्हर. पुस्तक म्हणता भाग्यानं. मग
शेवटी तो उठला व आपलं अंग स्वच्छ करत होता. जसं काही तो योगा करतोय असं आम्हाला वाटत होतं. सर्व त्याने आपलं शरीर स्वच्छ केलं, आळसही दिला व मन भरून आम्हाला त्याने त्याचं दर्शन दिलं. व बराच वेळ बसल्यानंतर त्याने तिथून जाण्याचा निर्णय घेतला व तो तिथून निघाला.
जंगलाच्या दिशेने तो आत गेला आणि खरंच आम्हाला खूप चांगलं वाटलं की आम्हाला परत एक वाघ दिसला.
एक जोडी मार्ग आहे. म्हणजे हा नागपूर.
चंद्रपूर ते नागपूर.
जर का हा नॅशनल पार्क नसता तर नॅशनल हायवे बनला असता.
हा का, बरं झालं.
हा.
<laughs>
हा, नॅशनल पार्क असल्यामुळं ते बंद ते करता नाही आलं.
पुन्हा अशा अनेक आम्हाला मगरमच्छ या पाण्याजवळ मिळाले. ही खूपच मोठी मगरमच्छ आम्हाला इथे दिसली.
डोळ्याने ताबडतोब दिसायला पाहिजे.
ते आता फोटो काय?
ताडोबा या जंगलामध्ये तारू नावाचा एक जवान होता. ही गोष्ट बरीच जुनी आहे, परंतु तो सर्व गावाचं रक्षण करायचा. आदिवासी समाजामधला हा तरुण होता व हा गावकऱ्यांचे सर्व प्रश्न मिटवायचा व त्यांना मदत करायचा. कधीकधी वाघाचा जर हल्ला झाला तो हा वाघासोबत लढायचा, परंतु एक दिवस याचा वाघानेच बळी घेतला. त्यामुळे सर्व लोक याला देव मानायला लागले व अशाच पद्धतीने या जंगलाचं नाव तारूवरून ताडोबा असे पडले आहे. अनेक ठिकाणी त्याचे देवरूपात येथे लोक पूजा करतात. तारुबा म्हणजेच ताडोबा आणि वाघ यांची पूजा लोक इथे करत असतात. हे ताडोबाचं मंदिर आहे. हे आहे बार्किंग डिअर. याचा आवाज कुत्र्याच्या भुंकण्यासारखा येतो व हा जो पक्षी आहे हा मत्स्य गरुड, फिश ईगल हा आहे. सुंदर असा पक्षी आहे. हा आहे पित्ता, नवरंग याला म्हणतात.
ब्लॅक हेडेड ओरियल आहे.
याचा खूपच चांगला आवाज असतो आणि खूप सुंदर कलर याचे असतात.
फार वरती आहे.
हा पित्त्याचेही आम्हाला दर्शन झाले. रोडच्या साईडला कुठे कुठे इलेक्ट्रिकचे खांब येतात, परंतु कुठेही ओपन तार इथे दिसत नाही. पूर्ण कोटिंग केलेले तार इथे आम्हाला दिसले. यामुळे आग लागण्याचा धोकाच नाही.
हा तिलिया तलाव.
हा ताडोबाचा तिलिया तलाव.
तलाव आहे.
या तलावात मगरमच्छ आहेत, वेगवेगळे प्राणी पक्षी दिसतात व आत्ताच आम्हाला कळल्यानुसार याच्याही बाजूला एक वाघीण आहे, कॉलरवाली तिचं नाव आहे.
याच एरियामध्ये डॉक्युमेंट तयार केली एक बाजूला पिलर होती त्याच
समोरची म्हणजे आधीच नाही का तिथं होता बसून झोपून, ते उचला आणि आतमध्ये गेला. बहुतेक तो त्या साईडने निघून.
या जंगलात घोस्ट ट्री पण आहे. एखाद्या वेळी रात्रीला हे झाड अचानक चमकते व आपल्याला वाटते कोणीतरी मोठा माणूस इथे उभा आहे. तर हे आहे घोस्ट ट्री.
याच्यात पाय मग तुमचं.
ताडोबाच्या तलावाच्या काठावर अनेक मगरमच्छ आपल्याला दिसतात.
ही आहे घोरपड. गोल्डन लाईट घेताना वन विभागाची मोठी कॅन्टर ही यामध्ये असतात. आता आम्ही रोडनी परत सायटिंग करत पुढे पुढे जातच आहोत. तिलिया तलावाजवळ आम्हाला परत एक मेसेज आला की तिथे एक कॉलरवाली वाघीण बसलेली आहे. त्या वाघिणीच्या शोधामध्ये आम्ही परत चाललेलो आहोत. खूपच मस्त मजा या अभयारण्यामध्ये आम्हाला आली व खरोखर ही वाघीण आम्हाला इथे दिसली. हिचं नाव आहे कॉलरवाली वाघीण.
हो हो.
हिला कॉलर ID लावलेला होता, त्यामुळे हिचं नाव कॉलरवाली असं पडलं. तर अशा प्रकारे आमची ताडोबाची सफारी संपन्न झाली. आपले खूप खूप धन्यवाद. मी सचिन कापूरे, मी लोणारकर टीम, लोणार.